ही दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगरात वंचित बहुजन आघाडीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविरुद्ध काढलेल्या मोर्चाची. या मोर्चाची मागणी काय होती तर आर एस एसवर बंदी घाला, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही अतिरेकी संघटना आहे म्हणे. आंबेडकरांचे जाती निर्मूलनाचे विचार आजच्या घडीला आचरणात कोणी आणत असेल तर तो आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. वंचितच्या या जन आक्रोश मोर्चात एक आंदोलनकारी महिला भोवळ येऊन खाली पडली. आंदोलनकर्त्यांनी या महिलेला तात्काळ जवळच्याच रुग्णालयात दाखल केलं. त्या हॉस्पिटलचं नाव होतं डॉक्टर हेडगेवार रुग्णालय आणि संघाचं हे रुग्णालय ज्या प्रतिष्ठानाअंतर्गत चालवलं जातं त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान. होय, संघातर्फे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयातच वंचित आघाडीच्या महिलेवर उपचार झाले. प्रकाश आंबेडकर, हाच फरक आहे तुमच्यात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघात. तुम्ही नाटकं करता, संघ आपलं काम करत राहतो. जनाची नाही तर बाबासाहेबांच्या नावाची तरी लाज ठेवा.